australia हा जगातला असा पहिला देश बनलाय जिथे सोशल मीडिया वापरावर बंदी घालण्यात आली आहे. तुम्ही बरोबर ऐकताय, ऑस्ट्रेलियामध्ये 16 वर्षाखालील मुलं सोशल मीडिया आता वापरू शकत नाहीयेत. 10 डिसेंबरपासून हे नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत. सोशल मीडिया कंपन्यांना असे आदेश देण्यात आलेले आहेत की ज्या ज्या 16 वर्षाखालील मुलांचे सोशल मीडिया अकाउंट्स ॲक्टिव्ह आहेत ते तात्काळ बंद करण्यात यावेत, डिॲक्टिवेट करण्यात यावेत आणि कुठलाच 16 वर्षाखालील मुलगा, मुलगी किंवा जे काही टीनेजर्स असतील ते हे अकाउंट्स पुन्हा ओपन करू शकत नाहीत. या सगळ्या नियमांचं त्यांनी पालन करावं. असं जर नाही केलं तर त्या सोशल मीडिया ॲप्सवर कारवाई होणार आहे. भारतीय आकडेवारीनुसार जर आपण बघितलं तर जवळपास 300 कोटींचा दंड त्यांना भरावा लागणार आहे. पॅरेंट्सवर कारवाई नाही होणार, मुलांवर कारवाई नाही होणार, तर सोशल मीडिया ॲप्सवर ही कारवाई होणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आता जर आपण बघितलं तर तिथल्या australia सरकारने एक सर्वे केलेला होता. या सर्वेमध्ये काय दिसलं तर 10 ते 15 वर्ष या वयोगटातील मुलं जी आहेत ती 96% मुलं सोशल मीडियाचा वापर करतात. आणि ही मुलं सोशल मीडियावर काय बघतात तर जवळपास जास्तीत जास्त मुलं ही सोशल मीडियावर हार्मफुल गोष्टी बघतात, ज्यांचा त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. इटिंग डिसऑर्डर त्यांना होतो, म्हणजेच काय तर ती जेवत नाही. त्याचबरोबर दुसरीकडे आपण जर बघितलं तर ही जी मुलं आहेत ती महिलांबाबत द्वेष पसरवणाऱ्या, राग पसरवणाऱ्या गोष्टी सुद्धा सोशल मीडियावर बघतात. ह्या गोष्टींचा सुद्धा ही मुलं शिकार होतात असं एकूणच तिथल्या australia सरकारनं जो सर्वे केला त्यातून समजलं. आणि या सगळ्यानंतर या सरकारनं असं सांगितलं तर टीनेजर्ससाठी सोशल मीडिया एक नशा झालेली आहे, एक जहर झालेली आहे आणि आणखीन जर त्यांनी याचा वापर केला तर त्यांच्या आरोग्यासाठी हे फार हार्मफुल असणार आहे, हे फार धोक्याचं असणार आहे. त्यामुळे तिथल्या सरकारनं जे आहे ते बंदी घातलेली आहे. 16 वर्षाखालील मुलं ही जे आहे ते सोशल मीडिया वापरू शकत नाहीत. इंस्टाग्राम असेल, त्याचबरोबर ट्विटर असेल, स्नॅपचॅट असेल, हे सगळे ॲप्स ते वापरू शकत नाहीत. अर्थात त्यांचे पॅरेंट्सचे अकाउंट असलेले ॲप्स ते स्टडीसाठी, शिक्षणासाठी त्यांचा वापर करू शकतात. australia सरकारनं जो हा वेगळा प्रयोग केलेला आहे, वेगळा निर्णय घेतलेला आहे, त्यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची याबद्दलची मतं कमेंटमध्ये सांगा. भारतामध्ये सुद्धा असा कुठला प्रयोग व्हावा का, हे तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.